ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अर्जुनाच्या प्रश्नामागची ज्ञानदेवांची भावपूर्ण कल्पना. ओव्या आहेत शहात्तर ते शहाऐंशी. अठराव्या अध्यायाच्या सुरुवातीला अर्जुनाने कर्माच्या संन्यासाविषयी व त्यागाविषयी प्रश्न कशासाठी उपस्थित केला आहे त्याबद्दल ज्ञानदेव एक भावपूर्ण कल्पना व्यक्त करत आहेत. तरी पंडू कुमारे तेणे देवाचे सरते बोलणे जाणोनी अंतःकरणे काणी घेतली.
तरी पंडुराजाच्या मुलाने म्हणजे अर्जुनाने देवाचे बोलणे सतराव्या अध्यायात संपलेले पाहिले व तो मनात खिन्न झाला.
एरवी तत्वविषयी भला तो निश्चितू असे कीर जाहला, परिदेवो राहे उगला ते साहावेना.
वास्तविक विचार करून पाहिले तर त्याचा आत्मज्ञानाच्या सिद्धांताविषयी खरोखर ठाम निश्चय झाला होता, परंतु आता देव स्वस्थ बसतील हे त्याला सहन होईना.
वत्स धाल याही वरी धेनू न वचावी दुरी, अनन्य प्रीतीची परी ऐसी आहे.
वासरू तृप्त झाल्यावर देखील गाय आपल्यापासून दूर जाऊ नये असे ते वासरास वाटते. एकनिष्ठ प्रीतीचा प्रकार असाच आहे.
तेणे काजे विणही बोलावे ते देखिले तरी पाहावे, भोगिता चाडू दुणावे पढियंतया ठाई.
त्या प्रेमाच्या योगाने आपल्या आवडत्याशी काही कारण नसताही बोलावेसे वाटते व ते एकदा पाहिलेले असले तरी पुन्हा डोळे भरून पाहावेसे वाटते. आवडता विषय एकदा उपभोगला तरी त्याचे भोगाविषयीची इच्छा त्या भोगाने दुपटीने वाढतच जाते.
ऐसी प्रेमाची हे जाती आणि पार्थतव तेची मूर्ती, म्हणून करू लाहे खंती उगेपणाची.
प्रेमाचा हा प्रकार असा आहे आणि अर्जुन तर प्रेमाचीच मूर्ती आहे, म्हणून देवाचे स्तब्ध बसणे त्याच्या मनास बरे वाटेना.
आता संवादाचे निमिषे जे अव्यवहारी वस्तू असे तेची भोगिजे की जैसे आरिसा रूप.
आणि ज्याप्रमाणे एरवी न दिसणारे आपले रूप आरशात पाहता येते त्याप्रमाणे देणे घेणे बोलणे ऐकणे वगैरे व्यवहार ज्याच्या संबंधाने होत नाहीत ती ब्रह्मवस्तू प्रश्नोत्तराच्या निमित्ताने अनुभवता येते.
मग संवादू तोही पारुखे तरी भोगिता भोगणे थोके, हे का साहा वेल सुखे लाचावलेया.
मग तो संवाद जर बंद पडला तर ब्रह्मवस्तूच्या आनंदाचा अनुभव घेत असताना ते अनुभव घेणे मध्येच बंद पडेल. तेव्हा मग आत्मसुखाच्या भोगाला चटावलेल्या अर्जुनाला हे आत्मवस्तूचे भोगणे बंद पडणे कसे सहन होईल?
या लागी त्याग संन्यास पुसावयाचे घेऊनी मिस, मग उपलविले दुस गीतेचे ते.
याकरता त्याग व संन्यास विचारण्याचे निमित्त घेऊन ते गीतारूपी वस्त्र अर्जुनाने पुन्हा उलगडावयास लावले.
अठरावा अध्यावो नोहे हे एकाध्यायी गीताचे आहे. जै वासरूची गाय दुहे ते वेळू कायसा.
हा अठरावा अध्याय नाही तर ही एकाध्यायी गीताच आहे. ज्या वेळेला वासरूच दूध काढायला लागेल त्या वेळेला पाना सोडण्यास गाईस कितीसा वेळ लागेल?
तैसी संपता अवसरी गीता आदरविली माघारी, स्वामी भृत्याचा न करी संवाद उकाई.
त्याप्रमाणे गीता संपण्याच्या वेळी पुन्हा गीता व्याख्यानाचा आरंभ करावयास भाग पाडले. यात काही आश्चर्य नाही, कारण गुरु शिष्यांचा संवाद काय करणार नाही.
परी हे असं ऐसे अर्जुने पुसिजत असे, म्हणे विनंती विश्वेशे अवधारीज.
परंतु तूर्त हे राहू द्या. अर्जुन याप्रमाणे विचारावयास लागला. तो म्हणाला, हे जगाच्या नाथा, माझी विनंती ऐकावी.
अर्जुनाने कर्मत्याग व कर्मसन्यास यातील तत्वतः भेद कोणता असे भगवंतांना अठराव्या अध्यायाच्या सुरुवातीला विचारलं आहे. हे विचारण्याचे एक कारण म्हणून ज्ञानदेवांनी सांगितलं की कर्ममार्गातील असंख्य अटीमुळे कर्मयोगाने मोक्षप्राप्ती करून घ्यावी हे दुर्घट कार्य आहे असं अर्जुनाच्या मनात आलं. तेव्हा कर्मत्यागाचाच मार्ग प्रशस्त दिसतो, पण गीतेत त्याग आणि संन्यास असे दोन्ही शब्द वापरले आहेत. मग त्या दोन शब्दात फरक काय अशी शंका अर्जुनाच्या मनात आली, म्हणून त्याने हा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्या प्रश्न विचारण्याचे आणखी एक कारण सांगताना ज्ञानदेवांनी एक भावपूर्ण कल्पना केलेली आहे. ज्ञानदेव सांगतात की सतराव्या अध्यायात भगवंतांचे बोलणे पूर्ण झाले हे अर्जुनाच्या लक्षात आलं. त्यामुळे आता भगवंत आणखी बोलणार नाहीत असं वाटून तो खिन्न झाला. नाहीतर वास्तविक येरवी तत्वाविषयी भला तो निश्चितू असे कीर जाहला, परी देवो राहे उगला ते साहवेना. त्याचा आत्मज्ञानाच्या सिद्धांताविषयी खरोखर ठाम निश्चय झालेला होता, परंतु आता देव स्वस्थ बसतील हे त्याला सहन होईना. ज्ञानदेव उदाहरण देतात की वासरू तृप्त झाले असले तरी आपली माय आपल्यापासून दूर जाऊ नये असं त्याला वाटत असतं. हीच खरी एकनिष्ठ प्रीती. एकनिष्ठ प्रेम असेल तर आपल्या आवडत्या माणसाने काही ना काही सतत बोलावं असं वाटतं, त्याला पुन्हा पुन्हा डोळे भरून पाहावं असं वाटतं. एखादा आवडता विषय उपभोगला तरी तो पुन्हा पुन्हा उपभोगावा असं वाटतंच की नाही. तसेच अर्जुनाला झालं. देव गप्प बसणार हे त्याला सहन होईना. ज्ञानदेवानी एक सुंदर दृष्टांत दिला आहे.
आपले रूप जसे आपल्याला पाहता येत नाही त्याप्रमाणेच ब्रह्मवस्तू सुद्धा पाहता किंवा अनुभवता येत नाही. पण आपले एरवी न दिसणारे रूप आरशामध्ये दिसून येतं, म्हणून आरसा हाती घ्यावा लागतो. त्याप्रमाणे संवादाच्या निमित्ताने ब्रह्मवस्तू अनुभवता येते. आरसा जसा रूप पाहण्याला निमित्त, त्याप्रमाणे संवाद हे ब्रह्मवस्तू अनुभवण्याचे निमित्त आहे. तो संवादच बंद पडला तर मग ही गोष्ट कशी शक्य होणार? आणि एकदा अनुभवलेले सुख पुन्हा पुन्हा अनुभवावे हा तर मानवी स्वभाव आहे. अर्जुनानेही आत्मसुखाचा अनुभव श्रीकृष्णांबरोबरच्या संवादातून घेतलेला आहे. त्यामुळे त्याला ते सुख पुन्हा पुन्हा अनुभवावे असं वाटत आहे. आणि म्हणून त्याने त्याग आणि संन्यास यातील भेद विचारण्याच्या निमित्ताने श्रीकृष्णांबरोबरचा संवाद चालू राहील अशी व्यवस्था केली आहे व गीतारूपी वस्त्र पुन्हा उलगडायला लावलेले आहे. ज्ञानदेवानी मांडलेल्या या कल्पनेमुळे इतका श्रीकृष्णाने उपदेश करून सुद्धा अर्जुन कोरडा पाषाणच राहिला का, अशी शंका सुरुवातीला ज्ञानदेवानी जी अर्जुनाची प्रश्न विचारण्यामागची भूमिका मांडली होती त्यातून उद्भवत होती. त्या शंकेचं निरसन झालं. थोडक्यात अर्जुनाने असंख्य अज्ञ लोकांच्या हितासाठी भगवंतांना प्रश्न विचारला आहे असं ज्ञानदेवांच्या विवेचनावरून दिसून येते. त्याने या निमित्ताने श्रीकृष्णांना पुन्हा संवाद करण्यास उद्युक्त केलं आहे. अर्जुनाने भगवंतांना संपूर्ण गीता वस्त्र उलगडायला लावले, याचा अर्थ संपूर्ण गीतेचा सार सांगण्यास भगवंतांना उद्युक्त केले. म्हणून ज्ञानदेवांनी या अध्यायाला एकाध्यायी गीताची आहे असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ गीतेतील तत्वज्ञान सारांश रूपाने या अध्यायात आलेले आहे असा होतो. आता अर्जुनाचा प्रश्न आपण उद्या पाहू.